मागील पंधरा दिवसांपूर्वी सिन्नर शिर्डी महामार्गावर पाथरेशिवारात अज्ञातांनी एका दुचाकी स्वरात अडवून त्याच्याकडील एक मोबाईल फोन आणि रोख रक्कम चोरून नेल्याचा प्रकार घडला वावी पोलीस गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर घटनेचा करत असताना संशयित सा। इसम हा शिवारात येणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा असून शुक्रवारी एका संशयित आरोपीला ताब्यात घेतलंय सलीम पठाण असं पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयित इस्माचे नाव आहे पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्यानं त्याचा आणखी एक साथीदार संशयित बबलू शेखच्या साथीनं हा गुन्हा केल्याची कबूल दिली आहे तसेच या संशयितांनी यादी देखील काही दुचाकींची चोरी केली असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय पोलिसांनी त्याच्याकडून तब्बल बारा दुचाकी तीन मोबाईल असा एकूण सात लाख पंच्याहत्तर हजार मुद्देमाल हस्तगत केलाय संशयित सलीम पठाण यास पुढील कारवाईसाठी वावी पोलिसांच्या ताब्यात देण्यात वाटत तर त्याचा साथीदार संशयित बबलू शेख याचा पोलीस शोध घेत आहे सदरची कामगिरी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाणे अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार यांच्या पथकानं केली आहे न्यूज पोलखुलसाठी नासिर पठाण नाशिक